लोकार्थे सवे वदत ते ऐका. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, रामचंद्र भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय. शरबंधने बांधोनी रघुनाथ इंद्रजिताचे सहस्रागलत तोचे आर्तेचा लोकार्थ सवे वदत ते ऐका.
पांडुरंगा पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपेने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमजी ज्ञानेश्वरा, करुण करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो, पावन झालो चराचरी. कथा परिसत रामायण उद पूर्वोद्धरती जाण, पूर्वजाचे नवलोकून उद्धरती संपूर्ण त्रिजगती. अशी रामकथा आहे, अतिशय गोड आहे. निस्ती गोड नाही, जीवाचा जगाचा उद्धार करणारी रामकथा आहे. रामचंद्र प्रभूचं आणि राजा रावणाचं युद्ध आहे. राजा रावणाला खूप सांगितलं, रामाची सीता रामाला द्या, तुमचं मरण बचन, तुमचं कुळ वाचन, सुखी राहतात. पण सीता ही भक्ती आहे. राजा रावणानं सांगितलं, माझे मुलं मेले तरी चालन, माझं राज्य गेलं तरी चालन, शेवटी मी मेलं तरी चालन, पण सीता देणार नाही. सीता म्हणजे भक्ती, मी भक्ती सोडणार नाही. आपल्याला आता थंडीचा दिवस आहे, थंडी वाजली तर नका आजचा दिवस घरी झोपावं, गार लागन, पण सही सर्दी होईल, आपली भक्ती सुटली. पण राजा रावण तो मेला तरी चालन, पण भक्ती सोडणार नाही. म्हणून राजा रावणाचं रामाचं युद्ध आहे. इंद्रजीत शरबंधन टाकण्याकरता राम लक्ष्मणावर आलेला आहे. भगवान शंकराचे वरदानाचे बाण रामावर लक्ष्मणावर फाडण्यावर टाकू लागले, अशी कथा आहे.
शरबंदी राम लक्ष्मण दीर्घशयन चेतने पडेल देखुनी दोघे जण इंद्रजिते आपणा वलगिजे.
आणि इंद्रजितानं भगवान शंकराची तपश्चर्या केली.
शर्प बाण भूषण बाण असणारे मागून घेतले. तेच बाण रामावर वानर लोकांवर टाकले. तर लक्ष्मण म्हणला, बाण आपल्याला लागले, आपले वानर मरायले, मी यांचं निवारण करतो. अरे नाही म्हणले, आपल्याला महादेव पूज्य आहे, कारण ब्रह्म महादेवाचं वचन उल्लंघन करायचं नाही किंवा त्यांचा अपमान खोटेपणा होऊ द्यायचा नाही. तुला आणि मला मुळीच असणार मरण नाही, आपल्याला भीती नाही. असं म्हणल्याच्या नंतर रामाला बाण लागले, लक्ष्मणाला लागले, वानर लोकांना लागले आणि लागल्याच्या नंतर पडले. हनु राव इंद्रजिताला वाटलं, वा आता माझा विजय, मी देवाला पराभव करतो, असा गर्जना करू लागला.
जी मार्गे खर दुषण त्रिशूलाचा घेतला प्राण, चौदा क्षेत्रे रक्ते गेले, इंदुरी बाणे लुटिले.
इंद्रजित म्हणतो, बघा ढगाच्या आडा आकाशात गुप्त रथ आहे, तिथून बाणाचा वर्षाव करतो आणि म्हणतो, राम लक्ष्मण खर दूषण त्रिशिरा चौदा हजार राक्षस लोक ज्यानं मारले त्या रामाला मी आज भुईला लोळवलं, मला एका जोडी, असा इंद्रजित म्हणू लागला.
एकला श्रीराम पदा.